तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तसंच YouTube चॅनलवर देखील सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नेहमीप्रमाणे प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमामध्ये आपल्या फेसबुक पेज आणि YouTube चॅनलवरती संवाद साधतोय. आपल्या शेतकरी फ्रुटवाला बागायतदारच्या जेवढे काही शेतकरी फॉलोअर्स आहेत यांच्यासाठी आपण दर आठवड्यातून हा कार्यक्रम घेतो. त्याच्यातून जे ह्या आठवड्यातले काही प्रश्न असतात त्याच्यावरती आपण प्रकाश टाकण्याचा किंवा चर्चा करण्याचा प्रयत्न करत असतो. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आजचा हा जो व्हिडिओ आहे किंवा आता हा लाईव्ह आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण तो सर्वांनी शेअर करायचा आहे, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत <clears throat> जास्तीत जास्तपणे हा व्हिडिओ पोहोचेल. ओके शेतकरी मित्रांनो, आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का हे मात्र कमेंट बॉक्समध्ये एकदा कळवा, म्हणजे आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आज सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर 2024, जो टोमॅटोचा जो हंगाम होता तो पावसाळी हंगाम तो बऱ्यापैकी संपलेला आहे. रब्बी हंगामातल्या लागवडी पण सुरू आहेत. ज्या लेट पावसाळी व्हरायटी लागवडी होत्या त्या लागवडी आतापर्यंत चालू आहेत. त्याच्यातले प्लॉट काही संपत आलेले आहेत, काहींचे थोडे जास्त झाले. आपण देखील या हंगामामध्ये टोमॅटोची लागवड केली होती, ती पाठीमागे आपण अपडेट दिलीच होती की आपल्या फेसबुक पेजवरती आपण त्याच्या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा टाकला होता आणि आपल्या फेसबुक व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती पण त्याच्या अपडेट दिल्या होत्या. त्याच्यातल्या 3-4 व्हिडिओमध्ये आपण काय प्रॅक्टिसेस केले हा व्हिडिओ आपण दिलेले आहेतच. उद्देश असा होता की आपण प्रत्येक हंगामामध्ये टोमॅटोचा प्लॉट करायचा प्रयत्न करतो. उन्हाळ्या हंगामात पण आपण एक केला होता, जेणेकरून त्या हंगामातले जे काही प्रॅक्टिसेस आहेत त्याच्यात येणाऱ्या अडचणी वातावरणानुसार जरी आपल्या आमच्या भागामध्ये येणाऱ्या वेगळ्या असतील तरी ह्या गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाव्यात किंवा त्या अडचणी आपल्या पण हाताखालनं जाव्यात आणि त्याच्यावरती उपाययोजना आपण ज्या लोकांना सांगतोय त्या नक्कीच फायद्याच्या ठरतात का, यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. आणि या हंगामात देखील आपण पावसाळी हंगामातल्या लेट पावसाळी हंगामामध्ये आपण लागवड केली होती आणि ही लागवड आपली सक्सेसफुल झाली. 15 ऑगस्टला आपण प्लांटेशन केलं होतं. 2048 मेघदूत सिंजेंटा या कंपनीचा हा वाण आपण लावला होता. विश्व हायटेक नर्सरी गुडगाव त्यांच्याकडून आपण रोपं घेतली होती आणि त्यानुसार आपण जे काही नियोजन आपल्या शेतकऱ्या मित्रांना देत असतो परिस्थितीनुसार, त्यानुसार आपण हे आपल्या इथं नियोजन केलं. खूप चांगल्या प्रकारे प्लॉट घेतला होता. मागेही आपण त्याचे फोटो आणि व्हिडिओ टाकले होते आपल्या ग्रुपवरती किंवा फेसबुकला पण देखील. त्याचे हार्वेस्टिंग आपण दिवाळीच्या पहिले आपण हार्वेस्टिंगला सुरुवात केली. आजही तोडे चालू आहेत. आतापर्यंत 1000 कॅरेट प्लस आपण टोमॅटोचे तोडे सक्सेसफुली केलेले आहेत. आज देखील तोडा होता, उद्या मार्केटला जाईल. म्हणजे साधारण 1200 प्लस कॅरेट आतापर्यंत आपण पोहोचेल असं आजच्या तोड्याचा विषय गणित त्याच्यामध्ये मांडलं तर 2 एकरचा प्लॉट आहे, 10,000 काड्या आपण त्याच्यामध्ये प्लांटेशन केलेली आहे. अजूनही खूप तोडे होतील, म्हणजे अजून 1000 प्लस कॅरेट तर सहजच जातील. आणि पुढं दुरीचा प्लॉट आहे, आपण दुरी ह्यावेळेस धरणार नाही, कारण आपण ते शेत जे आहे ते लीज पद्धतीने केलेलं आहे. आपण कमी कालावधीसाठी शेत घेतलेलं असल्यामुळे आपल्याला ते पुढे चालवता येणार नाही. परंतु आता आपण चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये उत्पादन घेऊ शकलोय. आजही नारायणगावला आपला टोमॅटो होता. नारायणगावच्या मार्केटमध्ये आज 550 रुपये प्रति कॅरेट, 20 किलोचं कॅरेट जे आहे त्याला दर आपल्याला त्या ठिकाणी भेटलेला आहे. चांगले माल 550 ते 600 रुपयामध्ये आज नारायणगावमध्ये गेलेत. कदाचित कुणाला त्याच्यापेक्षा जास्त देखील दर भेटलेला असू शकतो, पण आपल्या गाडीला आज 550 भेटला. 102 कॅरेट आज मार्केटमध्ये होते. त्याच्यामध्ये निवड खूप महत्वाची आहे नारायणगाव मार्केटमध्ये आणि तिथं विक्री कौशल्य देखील आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, असे मार्केट जे आहेत ते महाराष्ट्रात आता बऱ्याच ठिकाणी चालू होत आहेत, ज्याला आपण शेतकरी मार्केट म्हणतोय. पुणे मार्केट जे आहे, पुण्यामध्ये गुलटेकडीला जे मार्केट आहे याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये नियोजन असं असतं की गायावरती माल जातो, तिथं आडती असतात, आडती त्या ठिकाणी निलाव पद्धतीने व्यापाऱ्यांना माल देतात आणि त्याच्याप्रमाणे व्यवहार होतात. तसंच शेतकरी मार्केटमध्ये काय होतं, आपण स्वतः आपला माल घेऊन तिथे उभा राहायचा, व्यापारी येतात, आपल्याला त्याची विचारपूस करतात, त्याच्यानुसार आपल्याला आपला माल त्या ठिकाणी विकायचा, म्हणजे किंमत आपण ठरवायची, मार्केटमध्ये जो काय दर चाललाय त्याचा अंदाज घेऊन आपल्याला आपला माल विकता आला पाहिजे. मग अशा वेळेस आपण आपला ज्यावेळेस माल विकतोय त्यावेळेस आपल्याला आपला माल त्या देखील क्वालिटीचा आहे ते ठणकावून सांगता आलं पाहिजे, आपला माल पण त्या क्वालिटीचा असला पाहिजे. त्याच्यामुळे मार्केटमध्ये नेताना निवड खूप महत्वाची आहे, सॉर्टिंग करणं खूप महत्वाचं आहे. चांगल्या दर्जाचा माल चांगल्या जर आपण सॉर्टिंग केला तर त्याच्यासाठीचा दरही आपण बांधून त्या ठिकाणी टॉपचे दर आपण त्या ठिकाणी मिळवू शकतो. त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये असलेले डिस्कलरेशन, तिरंगा किंवा थोडंसं पिंक कलर असेल, कलर कमी असेल, अशी जर फळं असतील तर ते बाजूला करायला पाहिजे, त्याची वेगळा माल कॅरेट करायला पाहिजे. आणि साईज जे व्हेरिएशन असतं साईजमध्ये, म्हणजे छोटी साईज असते, आपण त्याला बेरी साईज देखील म्हटले जाते, किंवा मिडियमपेक्षा खूप कमी साईज असते गोलटा माल, तो माल आपण वेगळा केला पाहिजे. त्याच्यासाठीचे पण दर मिळतात, कमी असतात, पण त्याचं जर सॉर्टिंग केलं तर आपल्याला चांगल्या दरासाठी, चांगल्या मालासाठी खूप चांगले दर मिळतात. पण जर सॉर्टिंग आपण व्यवस्थित नाही केले, व्यवस्थित मध्ये वजन आपल्या कॅरेटचं नाही मिळतलं, तर त्या ठिकाणी आपल्याला दर किंवा व्यापाऱ्याची पसंती कमी मिळते. त्याच्यामुळे या गोष्टीकडे लक्ष देणं अशा वेळेस खूप गरजेचं असतं, कोणत्याही मार्केटला आपण माल पाठवत असतो त्यावेळेस. याच पद्धतीने नाशिक सारख्या बऱ्याचशा भागामध्ये देखील मार्केट आहेत, आपण स्वतः उभा राहणं आणि व्यापारी त्या ठिकाणी मार्केट संदर्भातली विचारपूस करून ते विकले जातात. म्हणजे शेतकरी सेंट्रिक जे मार्केट आहे ते खूप टोमॅटोच्या बाबतीत चालू होत आहे. टोमॅटोचे जे उत्पादक बेल्ट आहेत त्या भागामध्ये, आता आमच्या भागामध्ये जसं आम्ही विचार करतो, मी बारामतीमध्ये येतो आणि बारामती भागामध्ये अशा प्रकारचे मार्केट नाही, कारण टोमॅटोची लागवड या भागामध्ये कमी असते किंवा त्या दृष्टीने मार्केट, कारण तिथं आवक तेवढी पाहिजे तर व्यापारी त्या ठिकाणी येतात.
आम्हाला नारायणगाव मार्केट लांब पडतं, पण आपण त्या ठिकाणी पाठवतो. तसंच पुण्याच्या बाजूला शेवाळवाडीला देखील अशाच पद्धतीने शेतकरी मार्केट आहे, त्या ठिकाणी देखील अशाच पद्धतीने विक्री केली जाते. हे झालं मार्केट आणि प्लॉटच्या बद्दल अपडेट. सध्या जे आपण प्रश्न तुमचे उत्तर आमच्या ह्याच्यामध्ये घेतो, याच्यातला एक प्रश्न जो या आठवड्यात सर्वाधिक विचारला गेला किंवा मागच्या आठवड्यात देखील शेतकऱ्यांनी विचारलं होतं, त्याच्यामध्ये आपण त्याच्यावरती मी शेतकऱ्यांशी बोललो होतो. तर यामध्ये अशा गोष्टी होता की टोमॅटोचा प्लॉट आता संपलेला आहे, टोमॅटोचा प्लॉट संपलेला आहे, तर त्या ठिकाणी त्या बेडवरती आपल्याला कोणतं पीक घेता येईल, हा प्रश्न मला बऱ्याच शेतकऱ्यांनी या 2 आठवड्यामध्ये जास्त का विचारला. कारण जे प्लॉट मी म्हणलं पावसाळी हंगामातले प्लॉट आहेत ते संपून गेलेले आहेत किंवा लेट पावसाळी हंगामातले पण प्लॉट बऱ्याचपैकी संपत आलेत आणि संपलेले आहेत. तर अशा ठिकाणी आपल्याला काय नियोजन करता येईल? आता हे पहा, आपण जुन्याच बेडवरती लागवड करत असो तर काय गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. त्याच्यातल्या मुख्य गोष्टी आहेत ते म्हणजे आपलं आता टोमॅटोचे जे पीक होतं या पिकाची त्या शेतामध्ये तसेच आपण अवशेष ठेवणार आहोत का? जर ते अवशेष म्हणजे टोमॅटोची जे झाडं आहे त्याच्या पालेफांद्या आहेत त्या तिथंच ठेवणार असेल तर त्याच्यावरती रोगांचं कोणते कोणते अटॅक होता, कोणत्या किडींचा अटॅक होता, हे आपल्याला तपासणं गरजेचं आणि त्या रोग आणि किडींचा नायनाट पहिल्यांदा करणं गरजेचं असतं, तर पुढल्या पिकामध्ये आपल्याला अडचणी कमी येतील. अशा पद्धतीने नियोजन करणं गरजेचं असतं. याच्यामध्ये टोमॅटोवरती मग जे रोगग्रस्त पानं असतील, किडे असतील, याच्यासाठी आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. प्लॉट संपूर्ण संपल्यानंतर शेतावरती म्हणजे झाडं जळलेले असतील त्याच्यावरती आणि जमिनीवरती देखील. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या शेतामध्ये जे रोग आणि किडे असतील त्याचा नायनाट पहिलं करणं गरजेचं आहे. दुसरी बाजू याच्यामध्ये अशी आहे की जर आपण अवशेष वेलवर्गीय पीक घेणार असू तर टोमॅटोचे जे अवशेष आहेत ते आपल्याला उपयोगी पडतात, कारण तारकाटीला आपण टोमॅटो लावलेला असतो, त्याच्यावरती सुतोळी आपण तिथं बांधणी देखील केलेली असते आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला जे वेलवर्गीय आपलं पीक आहे ते त्याच्यावरतीच चढवता येते किंवा त्याच्यावरती ते बांधता येतं, त्याचा ते आपल्याला स्टेजिंगचा आयता फायदा होतो. हा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, टोमॅटोची जी झाडं आहे ती खालच्या बाजूला फक्त कट करायची, ती शेतातून बाहेर काढायची नाही किंवा सोडवायची नाही, किंवा टोमॅटोची झाडं आहे अशी ठेवून त्याच्यावरती आपल्याला तणनाशक म्हणजे राऊंडअप किंवा मिराय कतर याची फवारणी करायची, त्याच्यामुळे ते झाड पूर्णपणे जळून जाईल, ते फुटणार नाही. आणि टोमॅटोच्या लावलेली जी झाड आहे त्याच्यामधली आपल्याला नवीन पिकाची लागवड करायची वेलवर्गीय पिकासाठी. जर आपण वेलवर्गीय पीक आपण याच्यामध्ये घेणार नसू तर ही झाडं आपण शेताच्या बाहेर संपूर्णपणे काढून घ्यायचे, शेत रिकामं करायचे, तारकाठी देखील काढायची आहे. आणि जे बेड असतील मल्चिंग पेपर हे स्टरलाइज करून म्हणजे त्याच्यावरती पण बुरशीनाशक आणि कीटकनाशकांची फवारणी करून पूर्णपणे शेतातले अवशेष बाहेर नेल्यानंतर जे किडे आणि रोग त्या ठिकाणी असतील त्याचा नायनाट करायचा आणि नवीन पिकाची आपल्याला या ठिकाणी लागवड करता येईल. आता आपल्याला याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पिकांचे पर्याय उपलब्ध आहेत या जुन्याच बेडवरती लागवड करायची, हे तर पहिल्या गोष्टी आहेत. दुसरी अजून एक याच्यामध्ये गोष्ट लक्षात घ्यायची की जो आपण मल्चिंग पेपर वापरला होता टोमॅटोच्या लागवडीसाठी, तो मल्चिंग पेपर सुस्थितीत आहे का, हे खूप महत्वाचं आहे. जर मल्चिंग पेपर बऱ्याच ठिकाणी फाटलेला असेल, मल्चिंग पेपर आपण हलका वापरलेला असेल, तर असा मल्चिंग पेपर जर झालेला असेल तर त्यापेक्षा हा मल्चिंग पेपर शेताच्या बाहेर काढा, शेत पुन्हा तयार करा आणि लागवड करा, हे खूप चांगलं राहील. जर मल्चिंग पेपर चांगला असेल, चांगल्या स्थितीमध्ये असेल, आपण नवीन पीक त्या ठिकाणी घेऊ शकत असेल तर आपण नवीन लागवडीसाठी वळायचं. आता पर्याय कोणते कोणते आहेत हे पहिल्यांदा समजून घेऊया. आता याच्यात जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला वेलवर्गीय आणि जमिनीवरती वाढणाऱ्या या पिकांची लागवड करा. आता वेलवर्गीयमध्ये असेल तर टोमॅटोची झाड आपल्याला ठेवायचे, त्याच्यासाठीचे पर्याय आहेत म्हणजे पहिलं काकडी. काकडी हे पीक यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात टोमॅटोचे शेतकरी त्याच बेडवरती घेत असतात. तुम्हाला तो एक पर्याय आहे. काकडी त्या ठिकाणी दोन झाडाच्या मध्ये बियाची लागवड, होल पेपरला होल ठेवून बियाची लागण त्या ठिकाणी करू शकता किंवा नर्सरीमध्ये देखील बियाणं देऊन आपण त्या ठिकाणी रोपं तयार करून लागवड करू शकतो. आता त्याच्यामध्ये व्हरायटी कोणत्या आहेत काकडीमध्ये या सीझनला चालणाऱ्या रब्बी हंगामात चालणाऱ्या व्हरायटी आणि तारेवरती गेल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन देऊ शकेल असे जर व्हरायटीचा विचार केला तर मार्केटमध्ये खूप व्हरायटी आहेत. त्याच्यातल्या चियाताई कंपनीची सागर ही व्हरायटी आहे. सध्या बियाणाची शॉर्टेज आहे पण बऱ्याचशा ठिकाणी मिळत आहे, ते तपासून आपण घेऊ शकता. सागर ही व्हरायटी त्या ठिकाणी आपण निवडू शकता. दुसरं नेत्राची आकांक्षा म्हणून एक व्हरायटी आहे, ही देखील अतिशय चांगल्या प्रकारे याच्यात वाढते. दुसरं जिप्सी प्लस व्हरायटी आहे. अशा एक 2-3 प्रकारच्या व्हरायटी टोमॅटो काकडीमध्ये खूप चांगल्या प्रकारे चालतात. अजूनही ज्या काकडीच्या वाहनांची आपण याच्यापूर्वी लागवड केली असेल त्याचा अनुभव आपल्याकडे असेल तर नक्की याची लागवड आपण त्या ठिकाणी करू शकता. हा एक पर्याय आहे वेलवर्गीयमध्ये. दुसरा याच्यामध्ये दुसरा पर्याय आहे ते म्हणजे कारलं. कारलं पिकाचाही पर्याय आपण या ठिकाणी जुन्या बेडवरती लावू शकतो. तर याच्यावरती तुम्हाला कारल्यामध्ये पण बघितलं तर त्याच पद्धतीने आपल्याला कारलं वरती चढवता येईल आणि त्याचा फायदा आपल्याला स्टेजिंगचा आयता फायदा आपल्याला या ठिकाणी घेता येईल. तर त्याच्यामध्ये कारल्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक छोटं कारलं जे म्हणजे चुवा कारला असतं त्याच्यापेक्षा चांगला थोडीशी मोठी साईज जी आहे ती ननेम कंपनी म्हणजे BSF यांचे जे वाण आहे त्याच्यामध्ये रुशान हा वाण आपण जास्त प्रचलित झाला आहे, त्याच्यात चांगलं मार्केट पण आहे, तुम्ही हा वाण यासाठी निवडू शकता. दुसरं मोठं सेगमेंट, थोडंसं मोठं लांबडं कारलं ग्रीन मध्ये अमनश्री व्हरायटी आहे. त्याच्यानंतर निकिता म्हणून यांच्या झाडांची ईस्ट वेस्टची निकिता म्हणून एक व्हरायटी ती निवडू शकता किंवा त्याच्यातल्या 2174 म्हणून यांची पण एक व्हरायटी, हे पण वाण आपल्यासाठी निवडू शकता, जे तुम्हाला त्याच्यामध्ये हे मागचा अनुभव असेल त्या व्हरायटीचा आपण निवडणं प्राप्त आहे. चांगला वाण तुम्ही बाजूबाजू शेतकरी किंवा अजून चांगल्या त्यांच्या शेतकऱ्यासाठी निवडू शकता. काकडीमध्ये कमेंट येते राहुल फुले राहुल पाळे, हायवेची शायनी, बरोबर, शायनी ही काकडी पण खूप चांगल्या प्रकारे तुम्ही याच्यामध्ये जे उत्पादन घेऊ शकता ते पण तुम्ही यासाठी लावू शकता. दुसरा पर्याय तुमच्याकडे दोडका हा हे देखील पीक आहे, हे याच्यावरती घेऊ शकता. दोडकामध्ये पण यांचा झाडांचा ध्रुव आहे, यांचा झाडांचा संतोष आहे, नागा ही एक व्हरायटी आहे, किंवा अजून कोणते वाहन असतील तर आपण याच्यामध्ये निवडू शकता. आता हे सगळे वेलवर्गीय पिकांना तुम्हाला रब्बी हंगामातली संधी आहे, परंतु जर जास्त थंडी पडत असेल तर याच्यामध्ये उत्पादन घेण्यासाठी अडचणी येतात. वेलवर्गीय पिकं थंडीमध्ये चांगल्या प्रकारे वाढत नाहीत. वेलवर्गीय पिकांना निमॅटोड हे पण खूप मोठ्या प्रमाणात होतो. आपल्या जुन्या बेडवरती निमॅटोड आहे का हे पण तपासणं गरजेचं आहे यासाठी, आणि त्याच्या सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे फक्त पर्याय आहेत, परंतु इथून पुढचं मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस हे आपल्याला त्याच्यामध्ये करावे लागते. दुसरे आता हे झालं तारावरती जाणारे किंवा स्टेजिंगचा फायदा मिळणारे किंवा स्टेजिंगचा फायदा घेऊ शकू अशी पिकं, हा एक पर्याय आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही बीन्समध्ये वेलवर्गीय पिकं पण, वेलवर्गीय मधलं जे बीन्स आहे, चवळी आहे, डॉली आहे किंवा बबली आहे, हे असे सुद्धा पिकं याच्यामध्ये घेऊ शकता. घेवडा देखील घेऊ शकता, ज्याला ज्याला त्याच्यातले. मी हे सगळे पर्याय सुचवले, त्याच्यापैकी कोणतंही आपल्याला आपल्या मार्केटनुसार पर्याय निवडा. मार्केटचा अंदाज आपल्याला कुठले विकता येईल. दुसरं जे खाली घेता येईल त्याच्यासाठी तुम्हाला टोमॅटोची सगळी झाडं बाहेर काढणं गरजेचं आहे. स्टेजिंग बाहेर काढा. याच्यामध्ये कलिंगड वेलवर्गीय जरी असलं तर हे जमिनीवरती वाढणारं पीक तुम्ही त्याच्यामध्ये निवडू शकता. योग्य अंतरावरती लागवड करा आणि कलिंगड हे पीक पण जुन्या बेडवरती तुम्ही घेऊ शकता. कमी दिवसामध्ये निघणारे ड्रिपच्या साहाय्याने वॉटर सोल्युबल खतामध्ये याची पूर्तता तुम्हाला करता येईल किंवा मल्चिंग पेपरच्या खाली तुम्ही बेसल डोसमध्ये टाकू शकता. दुसरा अजून पर्याय आहे याच्यामध्ये कोबी आणि फ्लावर ही देखील पिकं आपण याच्यामध्ये बेडवरती लागवड करू शकतो. याची देखील आपण उत्पादन घेऊ शकतो. त्याच्यानंतर अजून एक पर्याय आहे ते म्हणजे झेंडू. झेंडू हे पीक देखील आपण याच्यामध्ये लागवड करू शकतो. मल्चिंग पेपरवरती याला स्टेजिंगची गरज नाही. जरी स्टेजिंग ठेवलं तरी चालतंय, कारण त्याला दोऱ्या बांधल्या तर झाडं पडत नाहीत. आपण बऱ्याच ठिकाणी आपण झेंडूला देखील दोऱ्या बांधतो, वाऱ्यामुळे फांद्याची मोडतोड होत असते. त्यासाठी बाकीची टोमॅटोची झाडं बाहेर काढायची, पण तार काटे त्या ठिकाणी तशी ठेवली तर आपण झेंडू हे पीक देखील याच्यामध्ये घेऊ शकतो. मार्केट आणि याचा अभ्यास करून या सुचवलेल्या पर्यायापैकी एक पर्याय तुम्ही निवडू शकता. जर पहिल्यांदा मी ज्या पद्धतीने सांगितलं टोमॅटोच्या बेडवरती कोणते आपली प्लॉट कशा पद्धतीने असेल तर हा प्रश्न होता, याच्यावरती मला फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मत मांडावं असं वाटलं, म्हणून आपण हा प्रश्न आज घेतला आणि त्याच्यावरती जे काय पर्याय आहेत, जे काय गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात याच्यावरती मी थोडक्यात आज मत मांडले. परंतु याच्यामध्ये कोणतंही पीक आपण निवडा, याचं मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस पुढच्या काळामध्ये तुम्हाला जमलं पाहिजे आणि यासाठी तुम्हाला त्याची तयारी करावी लागेल. नक्कीच त्यासाठी आम्ही फ्रुटवाला बागायतदारच्या माध्यमातून तुम्हाला ते मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस द्यायचा नक्की प्रयत्न करू. ज्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये आवश्यकता असेल त्या शेतकऱ्यांना खाली तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसतोच आहे, फ्रुटवाला बागायतदार व्हॉट्सअप सर्व्हिससाठी 7020197622 या नंबरवरती संपर्क करू शकता. त्या पद्धतीने त्या पिकामध्ये पण आपण लागवडी करून त्याच्याविषयी उत्पादन घेण्याविषयी जे मार्गदर्शन असेल, ज्या त्या गाईडलाईन असतील त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये देणार. आज एवढंच होतं, हाच प्रश्न होता आणि त्याच्यावरती आपल्याला बोलायचं होतं. बाकीचे आपण कमेंट बॉक्स मधले प्रश्न जे आहेत ते आता घेऊयात. तुम्हाला काय प्रश्न असतील व याच्या व्यतिरिक्तही काय प्रश्न असतील, याच्या रिलेटेड असतील तर खूपच चांगलं, पण याच्या व्यतिरिक्त काय असतील टोमॅटो किंवा इतर पिकातले तरी आपण नक्कीच याच्यावरती घ्यायचा प्रयत्न करू. आदित्य कोमने, ओके, आवाज येतोय का ह्याच्याबद्दल प्रश्न होता. धन्यवाद आदित्य कोमनेजी. हनुमान जाधव, आदित्य कोमने सर खरबुजाचा लाईव्ह करा. ओके, खरबूज या पिकाविषयी आपल्याला लाईव्हच्या संदर्भातून माहिती द्यायचा नक्की प्रयत्न करू. पुढच्या आठवड्यात किंवा सोमवारी किंवा आपण एक दिवस निवडून नक्कीच खरबुजाविषयी डिटेल माहिती देणार आपला एक व्हिडिओ किंवा लाईव्ह आपण त्याच्यामध्ये करूयात. मला वाटतं खरबूज पिकाविषयी मी युट्यूबला 1, 2, 3 व्हिडिओ अपडेट केलेले आहेत, ते नक्की पहा. खरबूज पिकामधल्या व्हरायटी कोणत्या निवडाव्या त्याच्या संदर्भातला आहेत, मल्चिंग पेपरची निवड असेल, त्याच्यानंतर जमिनीची निवड असेल आणि पहिल्या 10 ते 12 दिवसाचं काय प्रॅक्टिसेस असेल या संदर्भातला व्हिडिओ आपण युट्यूबवरती आपल्या अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. नक्कीच खरबूज पिकाविषयी आपण पुढच्या टर्ममध्ये एक लाईव्ह सेशन घेऊ, नक्की खरबुजावरती आपल्याला काम करायला नक्कीच आवडणार आहे. विशाल लोखंडे, तुटासाठी कोणती फवारणी करावी सर? या आठवड्यामध्ये बऱ्याच लोकांचे तुटासाठीचे देखील प्रश्न आले. खरं तर तुटाचा अटॅक होण्यासाठीचं वातावरण एवढं सध्या फेवरेबल नाही असं मला वाटतं. आणि आपले जेवढे काही अपडेट्स आपल्याला सॅटेलाइटच्या सर्व्हिसच्या माध्यमातून त्याच्यातही देखील कुठेही तुटाचं इन्फेक्शन जास्त दाखवत नाही, वातावरण त्या दृष्टीने दाखवत नाही. आणि आपले जेवढे प्लॉट सध्या मॅनेजमेंटमध्ये चालू आहेत व्हॉट्सअप सर्व्हिसच्या माध्यमातून जवळजवळ 500च्या वरती प्लॉट सध्या आपण मॅनेज करत असो, तर इथंही देखील कुठेही शेतकऱ्यांच्या कंप्लेंट नाहीत, परंतु व्हॉट्सअपच्या ग्रुपला वरती किंवा याच्यामध्ये तुटा संदर्भातले प्रश्न येत आहेत. तर याच्यामध्ये बेसिकली पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांचे फोन येतात, प्रश्न विचारतात, त्याच्यातलं पहिलं आहे की तुटासाठी जे ट्रॅप आहेत, फेरोमोन ट्रॅप, ते आपल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी लावलेले दिसत नाहीत.
किंवा लावलेले आहेत पण त्याच्यातली लूर आता बदललेली नाही, कारण तुटाचा अटॅक मागच्या काही काळामध्ये नव्हता, त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि 30 दिवसामध्ये जी लूर बदलायला पाहिजे, तुटातली फेरोमोन ट्रॅपची जी लूर आहे ती बदलायला पाहिजे, ती बदलली गेली नाही आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये येणारे पतंग याची संख्या किंवा पतंग आपण सापडून याच्यावरती काम करायला आपल्याला अडचणी येत आहेत. पहिली गोष्ट. दुसरं, तुटासाठी जर फवारणी करायची असेल त्याच्यामध्ये ग्रुप 30 मधली जी कीटकनाशक आहे त्याच्यामध्ये शिनवा हे जे कीटकनाशक आहे इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचं फ्लुक्झोमेटामाइड 10% ते अतिशय प्रभावीपणे काम करतं. याला पर्याय ग्रासिया देखील आहे, तेच कंटेंट असलेले देखील, परंतु शिनवा हे तुम्हाला फवारणीसाठी घ्यायचं आहे. 160 मिली प्रति एकर यांनी कम्प्लिटली रिझल्ट मिळतो. दुसरा तुमच्याकडे पर्याय आहे अँप्लिगो, ग्रुप बदलून तुम्हाला फवारणी करायची अँप्लिगो आहे. त्याच्यानंतर ग्रुप बदलून तुम्हाला फवारणी करायची आहे डेलिगेट आधी टायपेलची. या फवारणी केल्या तर तुटासाठी खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. अधिक माहितीसाठी आपण व्हॉट्सअपला आपण त्याच्यावरती प्रश्न पाठवावे. धन्यवाद. भारत तांबे, आता टोमॅटो लावली तर बाजारभाव मिळेल? बाजारभावावरती आपण नेहमीप्रमाणे नेहमीच सांगतो की आपण कोणत्याही बाजारभावाच्या अपडेट्स किंवा बाजारभावाचे अंदाज देत नाही. अपडेट्स म्हणलं तर आपण काही दिवसापुरते ठराविक दिवसाचे देत असतो, परंतु अंदाज जे असतात ते लागवड आता करा, 3 महिन्यानंतर आपल्या टोमॅटो सुरू होणार आहे, त्यावेळेस तुम्हाला बाजारभाव मिळतील वगैरे नाही, या संदर्भातलं आपण कोणतंही काम करत नाही आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील त्याच्याबद्दल अंदाज देत नाही, कारण त्याच्यावरती अंदाज देणं खूप कठीण असतं आणि ते त्याच्यावरती अंदाज खरा ठरला नाही ठरला या सगळ्या गोष्टी येतात, त्याच्यामुळं नाही. पण तुम्हाला लागवड करायची असतील तर बाजारभावाचा जर विचार केला तर नक्कीच बाजारभावासाठी टोमॅटोच्या लागवडी मला वाटतं या हंगामात वाढलेल्या असतील असं वाटलं होतं सुरुवातीला, परंतु अजून काय टोमॅटो पडणार थंडी आणि इलेक्शनचे सगळी धावपळ याच्यामध्ये मला वाटतं सगळे शेतकरी देखील याच्यात गुंतलेले दिसत आहेत. एवढ्या लागवडीसाठी आमच्याकडे तर काय अपडेट नाही किंवा तेवढे प्लॉटची संख्या ज्या पद्धतीने रजिस्ट्रेशन किंवा ज्या पद्धतीने लागवडीसाठी विचारणा होते तेवढी या महिन्यात जाणवली नाही. डिसेंबरमध्ये लागवडीसाठी नक्कीच संधी असू शकते. मार्च नंतर टोमॅटोची आवक बाजारात नक्कीच कमी कमी होत जाणार आहे, कारण यावर्षी देखील CME virus आणि लीफ कर्ल व्हायरस हे दोन्ही व्हायरस जानेवारी महिन्यापासून प्रत्येक टोमॅटोच्या प्लॉटमध्ये धुमाकूळ घालताना दिसते. त्याच्यामुळं मला असं वैयक्तिक वाटतं की मार्च नंतरनं बाजारात येणारा टोमॅटो हा एकतर कमी क्वालिटीचा असू शकतो किंवा आवक देखील कमी होऊ शकते. त्याच्यामुळे डिसेंबर महिन्यापासून लागवडीसाठीच्या संधी शेतकऱ्यांना नक्कीच असू शकते किंवा मार्चमध्ये आपला टोमॅटो कसा येईल किंवा मार्च नंतर मार्केटमध्ये टोमॅटो कसा येईल याच्यावरती आपण विचार करावा. बघूयात पुढं काय होतंय, परंतु बाजारभाव मिळतील नाही मिळतील याच्याविषयी आपण जास्त काय सांगू शकत नाही.
आदित्य खोमणे म्हणतात आधी टोमॅटो होतं, खरबूज लावली तर चालेल. खरबूज या पिकासाठी मी सांगेल की फ्रेश बेडवरतीच लागवड करा. टोमॅटोच्या जुन्या बेडवरती खरबूज पीक सक्सेस करणं त्यासाठी चॅलेंजिंग राहू शकतं. बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी येऊ शकतात. त्याच्यामध्ये निमॅटोड आहे, त्याच्यामध्ये करपा आणि डावणी भुरी हे तिन्ही रोग खूप मोठ्या प्रमाणात येऊ शकतात, कारण टोमॅटोच्या पिकावरती हे तिन्ही रोग मोठ्या प्रमाणात असतात. त्यांचे इनोकुलम आपल्या जमिनीमध्ये असतात आणि खरबूज हे पीक जे आहे हे हायली सेन्सिटिव्ह आहे या रोगांसाठी, लगेच त्याच्यावरती अटॅक होत असतो आणि त्याच्यामुळे खरबूज हे पीक त्या बेडवरती घेण्यापेक्षा नवीन बेडवरती घेतलं तर चांगलं राहील असं मला वाटतं. राहुल पळे हायवेची सिनो, हा बघ मगाशी बोललो आपण, शायनी व्हरायटी हायवेची कुकुंबरसाठी आहे, हायवेची मोनार्च, बरं हे पण चांगले आहे. ठीक आहे, धन्यवाद आपण दिलेल्या अपडेट बद्दल. शेतकरी मित्र त्याची नक्कीच आपली दखल घेतील. श्रीधर चौधरी, टोमॅटोच्या बेडवर उन्हाळा कांदे लावायचे आहे, होतील कसं पेपरवर लावायचे आहे? लावू शकता, परंतु तुम्हाला यासाठी नव्याने होल घेणं गरजेचं आहे. कांदा लागवड करत असताना सगळ्यात महत्वाचं आहे स्पेसिंग. जास्त का जेवढे तुम्ही कांद्याची रोपं लावू शकता त्याप्रमाणे आपल्याला तिथं स्पेसिंग घ्यायला. जर का मल्चिंग पेपरवरचा जो कांदा असतो याचा जर विचार केला तर एका मल्चिंग पेपरच्या याच्यावरती 10 किंवा 11 लाईन असतात, त्या पद्धतीने तुम्हाला होल कांद्याचे घ्यावे लागतील. साधारणपणे 4 इंच किंवा 4 इंचामध्ये तुम्हाला एक होल घ्यायचे, आडवा आणि उभ्या पद्धतीने. त्यापर्यंत तुम्हाला त्या होल घेता आले पाहिजे आणि त्याच्यात लागवड करता आल्या पाहिजे, तर तुम्ही करू शकता. टोमॅटोच्या पेपरवर आणि कांदे लावायचे आहेत होते. ओके. भैरवनाथ गायकवाड, नमस्कार सर. नमस्कार नमस्कार भैरवनाथजी. आदित्य कोमने, thank you. Aditya म्हणतो मी BSc horticulture Phaltan मधून केले आहे ना. हो हो नक्कीच. मी फलटणला 2004 साली ऍडमिशन घेतलं होतं. 2004ची माझी बॅच आहे. 2008ला BSc horticulture complete केलं आणि 2010ला मी MBA complete केलं. त्याच्यापासून शेती आणि या व्यवसायामध्ये आहे. शिवाजी दिकोळे, नमस्कार गणेश सर, योग्य वेळी योग्य मार्ग करता तुम्ही, धन्यवाद. धन्यवाद शिवाजी सर. पोपट मगर, नमस्कार सर. नमस्कार. आपल्या याच्यामधले जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी घेतले. अजून कोणाचे काही प्रश्न येत असतील तर त्याच्यावरती बोलू. अजून एक तुम्हाला अपडेट देण्यासंदर्भातला एक विषय आहे की टोमॅटोच्या ज्या उन्हाळी हंगामातल्या लागवडी कुणी शेतकरी मित्र करणार असेल त्याच्यावरती तयारी करणं आणि त्याच्यामध्ये जमिनी तयार करणं याच्याकडे बारकाईने लक्ष द्या. कारण गेल्या वर्षी उन्हाळी हंगामातल्या व्हरायटी ह्या लीफकर व्हायरसमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसानीत किंवा बाधित झाले. जरी आता रब्बी हंगाम सुरू असतील, रब्बी हंगामातल्या लागवडी आपण करणार असो, परंतु उन्हाळी हंगाम साधारण जानेवारीपासून चालू होईल. याच्यासाठी फ्रुटवाला बागायतदारच्या माध्यमातून सातत्याने आपण ॲडवायझरी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतोच आहे.
मागच्या लाईव्ह मध्ये पण मी सांगितलं, पाठीमागच्या काळामध्ये जे बाजारभाव होते त्याच्यामुळं शेतकऱ्याला नक्कीच फायदा झाला, चांगले दर होते आणि त्याचा फायदा म्हणून आपण चांगले पैसे देखील कमवण्याची संधी आपल्या शेतकरी मित्रांनी मिळवली. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी असं सांगितलं की दर चांगले असूनही पैसे शिल्लक जास्त राहिले नाहीत, कारण आपण टोमॅटोचे प्लॉट जास्त पडणाऱ्या पावसात किंवा खराब वातावरणामध्ये टिकवू शकलो नाही. याच्यावरती मोठ्या प्रमाणात जीवाणूजन्य करपा, बॅक्टेरियल ब्लाइट आपण ज्याला म्हणतो, याचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात झाला. त्याच्यासोबत लवकर येणार करपा असेल, त्याच्यासोबतच गेरवा असेल, या सगळे रोग आले आणि त्याच्यामुळे टोमॅटोचे प्लॉट हे लवकर खराब झाले. उत्पादकताही 400-500 कॅरेटवरती आली, त्याच्यामुळे दर चांगले असून देखील खिशामध्ये किंवा शिल्लक पैसे राहिले. याच्यासाठी दर तुम्हाला बाजारभाव चांगले मिळणं गरजेचंच आहे. दर असले तरच पैसे होतात हे पण मान्य आहे, परंतु आपला टोमॅटोचा प्लॉट चांगल्या दर्जानं चांगल्या पद्धतीने पिकवणं हे देखील आपल्याला तेवढं गरजेचं आहे, त्याच्यावरती काम करावं लागेल. त्यासाठी योग्य मार्गदर्शन पाहिजे असेल तर घ्या आणि प्लॉट आणा. फक्त आपल्या चुका होत्यात ते सुधारण्यात वेळ घालवू नका, कारण सध्या संधी आहे, त्याच्यामध्ये पैसे कमवणं गरजेचं आहे आणि जास्त खर्च होतो टोमॅटोमध्ये. बघितलं तर एकरी 2-2 लाख रुपये आपण या पिकासाठी खर्च करतो, त्याच्यामुळं लक्ष तेवढं बारकाईने देऊन काम करणं गरजेचं आहे. टरबूजसाठी सेंद्रिय खतं कोणती टाकावीत? सेंद्रिय खतामध्ये तुम्हाला शेणखत, गांडूळ खत, पोल्ट्री खत अशी खतं आपण त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा निंबोळी पेंड आहे, करंज पेंड आहे, याचा वापर त्याच्यामध्ये केलं तर खूप चांगले रिझल्ट मिळतात. बर्नर सर, विना मल्चिंग टोमॅटो आहे, खोडवा चांगला फुटत आहे, खोडवा ठेवून त्याच बेडवर काकडी लावले तर चालेल का? खोडवा ठेवणार असेल तर काकडी लावण्यासाठी काही करू नका. खोडवा ठेवा, त्याच्यामध्ये फुटल्या चांगल्या निघत असतील तर वरती सेटिंग होईल आणि त्याचं पीक पुढं चांगल्या पद्धतीने घालवा आणि त्याच्यानंतर काकडी लावा. तुम्ही खोडवाही ठेवणार, खाली काकडीही लावणार तर विना काकडी खूप फास्ट वाढते. 30 दिवसामध्ये काकडी किंवा 40 दिवसामध्ये काकडी सुरू होत असते. त्याच्यामध्ये तुमचा आता निघलेला खोडवा आणि त्याला लागलेलं सेटिंग याला मार्केटमध्ये येण्यासाठी 35 ते 40 दिवस लागतील. त्याच्यामुळं काकडी आणि हा टोमॅटो दोन्ही कॉम्पीट करत राहणार. त्याच्यामुळे तुम्ही काकडी खोडवा ठेवणार असेल तर काकडी लावू नका, काकडी त्याच्यानंतर ना लावा. मल्चिंग असू देत किंवा नसू देत, तुमचं प्रॅक्टिस त्याच्यामध्ये चांगलं असणं गरजेचं आहे. आणि जर मल्चिंग नसेल तर तुमचा टोमॅटो संपू द्या आणि त्याच्यानंतरच काकडी लावा. आदित्य कोमने, आपण BSc Agri फलटणला केलं आहे. ओके.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या लाईव्हच्या माध्यमातून खरं तर आज लाईव्ह बोर झाला असेल किंवा कारण आपण कोणतंही प्रेझेंटेशन याच्यासाठी बनवलं नाही, तर बनवायला पाहिजे होतं पण वेळ तेवढा भेटला नाही. बऱ्याचशा धावपळीतनं हा व्हिडिओ झाला. आज नारायणगाव मार्केट, त्याच्यानंतर मार्केट टोमॅटोचे तोडे देखील सुरू आहेत आणि द्राक्षाची पण कामं या सीझनमध्ये चालू आहेत. द्राक्षाचाही सीझन सुरू आहे, त्याच्यामुळे परत आहोत. पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना एक विनंती की आपल्या या नंबरवरती तुम्ही संपर्क करून तुमचे टोमॅटो संदर्भातले काय प्रश्न असतील किंवा इतर भाजीपाला पिकातले काय प्रश्न असतील ते आपण विचारू शकता. याच्यामध्ये कलिंगड आहे, टरबूज आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, या सर्व पिकांची सध्या आपण प्लॉट रजिस्टर करून किंवा गाईडलाईन प्रोव्हाइड करतोय. सध्या आपल्याकडे याचं काम चालू आहे. बरेचसे शेतकऱ्यांनी सध्या कलिंगड आणि टरबूज पिकाचे देखील प्लॉट रजिस्टर केले. आपण देखील त्याच्या पिकासंदर्भातले प्लॉट रजिस्टर करून माहिती घेऊ शकता. त्यासोबतच कांदा पिकाचे देखील आपण प्लॉट रजिस्टर केले. नर्सरीमध्ये कांदा बियाणं टाकलेला आहे, तर आता त्या नर्सरी पिका किंवा आपण रोप निर्मितीकडे लक्ष देतोय, त्याच्यावरती देखील आपण काम करतोय आणि नवीन रोपांची लागवड करणे याच्यावर देखील आहे. आपल्या वेगवेगळ्या पिकातल्या नोंदवही देखील आहेत, त्या देखील मागवा. टोमॅटो नोंदवही आहे, त्याच्यासोबतच कांदा नोंदवही आहे, द्राक्ष नोंदवही आहे, डाळिंब नोंदवही आहे, पपई आहे. या नोंदवही देखील आपण मागवू शकता आणि मार्गदर्शन घेऊ शकता. आपल्या व्हॉट्सअप नंबरला तुमचे नाव नंबर पाठवा, त्याच्याविषयी अपडेट घ्या आणि पुढच्या लाईव्ह मध्ये आपला काय प्रश्न असेल तो प्रश्न देखील पाठवा, जेणेकरून त्याच्यावरती आपण पुढच्या लाईव्ह मध्ये तयारी करून त्याच्यावरती प्रेझेंटेशन आपण द्यायचा प्रयत्न करणार आहोत. काही शेतकऱ्यांनी मिरची हे देखील पीक टोमॅटोच्या जुन्या बेडवरती घ्यायचा साठी पण विचारणा केली होती आणि त्याची लागवड देखील आहे, करू शकता मिरची देखील आणि त्याची पण लागवड आपण या हंगामात करू शकता. आणि मिरचीसाठी देखील खूप चांगल्या प्रकारे संधी, साध्या मिरचीला मी म्हणतो, लांबडी मिरची ज्याला म्हणलं जातं त्या मिरचीला आपण याच्यामध्ये संधी आहे. डिसेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही लागवड केल्या तर थंडीमुळे नक्कीच याच्यामध्ये देखील अडचणी येतात, वाढ चांगल्या प्रकारे होत नाही, बोकड्या हा रोग देखील याच्यामध्ये येत असतो. त्याच्यावरती चांगलं मॅनेजमेंट जर केलं तर तुम्हाला मिरची या पिकातली पण चांगली संधी त्या ठिकाणी मिळू शकते बाजारासाठी पण, कारण तेवढ्या अपडेट्स आहेत की बऱ्याचशा भागामध्ये मिरची या पिकाची सध्या लागवड कमी आहे किंवा त्या सीझनमध्ये होत नाही. जर मल्चिंग पेपर आपले टोमॅटोचे बेड असतील त्याच्यामध्ये देखील आपण लागवड करू शकतो. धन्यवाद. आजचा लाईव्ह आपण इथं थांबवतोय. नक्कीच पुढच्या सोमवारी आपण भेटू नवीन पिकाविषयी आणि चांगल्या माहितीविषयी.